बुधवार 18 डिसेंबरला मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाजवळ एक भीषण दुर्घटना घडली. गेटवे ऑफ इंडियाकडून एलिफंटा केव्सच्या दिशेनं जाणाऱ्या एका फेरी बोटचा अपघात झाला. या अपघातात हा व्हिडिओ शूट होईपर्यंत एकूण 13 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येते. एका स्पीड बोटीनं या बोटीला दिलेल्या धडकेमुळं हा अपघात झाल्याचं सांगितलं जातंय. या दुर्घटनेचा एक व्हिडिओही सध्या व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये स्पीड बोटीची फेरी बोटीला धडक झाल्याचंही पाहायला मिळतंय. या अपघातानंतर लगेचच बचाव कार्य सुरू करून बोटीतील इतरांना वाचवण्यात यश आल्याचं बोललं जातंय. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही या दुर्घटनेवरून प्रतिक्रिया दिली आहे. ही संपूर्ण घटना नक्की आहे काय, गेटवे ऑफ इंडियाजवळ फेरी बोटचा अपघात नक्की कसा झाला त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी नेमकं घडलं काय ते बघूयात. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार बुधवारी दुपारी 3:30च्या सुमारास गेटवे ऑफ इंडियाकडून एलिफंटाच्या दिशेनं नीलकमल नावाची एक फेरी बोट जात होती. या बोटीमधून जवळपास 80 प्रवासी प्रवास करत होते, तर बोटीवरचे 5 क्रू मेंबर धरून एकूण 85 जण होते. गेटवे ऑफ इंडियापासून काही अंतर पार केल्यानंतर उरण कारंजा इथं ही बोट आली. त्यावेळी समुद्रात एक स्पीड बोटही या बोटीच्या आजूबाजूला फिरत होती. या बोटीत 8 ते 10 जण होते. अत्यंत वेगात ही बोट नीलकमल बोटीच्या दिशेनं धावून येत होती. त्यानंतर काही सेकंदात या बोटीनं नीलकमल बोटीला जोरदार धडक दिली. बोटीवरच्या एका प्रवाशानं शूट केलेल्या एका व्हिडिओमध्ये हा प्रकार दिसून येतोय. या धडकेमुळं नीलकमल बोटीत पाणी शिरायला सुरुवात झाली. पाण्याचं प्रमाण वाढल्यानं हळूहळू बोट बुडायला लागली. त्यामुळं बोटीतल्या क्रू मेंबर्सनी प्रवाशांना लाईफ जॅकेट घालायला सांगितलं. त्यावेळी लोक घाबरले होते. बोट बुडाल्यानंतर अनेक जण पाण्यात पोहत राहिले, तर काही जण जीव वाचवण्यासाठी धडपड करत होते. या अपघाताची माहिती प्रशासनाला मिळाल्यानंतर नौदल, JNPT, coast guard, yellow gate police ठाण्याच्या 3 आणि स्थानिक मच्छीमार बोटींच्या सहाय्यानं मदत आणि बचाव कार्याला सुरुवात झाली. सुरुवातीला अपघाताबद्दलची प्राथमिक माहिती देण्यात आली होती. त्यानुसार ह्या अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला असून 66 जणांना आतापर्यंत वाचवण्यात यश आल्याचं सांगितलं गेलं, तर 7 ते 8 जण बेपत्ता असल्याची माहिती देण्यात आली. 56 जणांना JNPT हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यातील 3 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती देण्यात आली होती. हा अपघात नक्की कसा झाला त्याबद्दल काही प्रवाशांनी माध्यमांना माहिती दिली आहे. आम्ही गेटवेवरून 3:30 वाजता ही बोट पकडली. 10 किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर एका स्पीड बोटीनं आमच्या बोटीला धडक दिली. त्यानंतर आमच्या बोटीत पाणी येऊ लागलं. त्यावेळी आमच्या ड्रायव्हरनं आम्हाला लाईफ जॅकेट घालायला सांगितलं. मी वरून खाली येऊन लाईफ जॅकेट घातलं, तोपर्यंत बोटीत पाणी शिरलं. मी जवळपास 15 मिनिटं पोहत होतो, तोपर्यंत दुसरी बोट आली आणि आम्हाला वाचवलं. स्पीड बोटमध्ये जवळपास 8 ते 10 जण होते. मी माझ्या बोटीच्या वर होतो. मी ते पाहत होतो. तेवढ्यात त्या बोटीनं येऊन आम्हाला धडक दिली.
आमच्या बोटीमध्ये लहान लहान मुलं होती. आम्हाला सुरुवातीला लाईफ जॅकेटही दिलं नव्हतं. जेव्हा बोटीत पाणी आलं तेव्हा आम्हाला लाईफ जॅकेट द्यायला सुरुवात झाली. त्या स्पीड बोटीमधील एका व्यक्तीचा पाय देखील तुटला आणि एकाचा मृत्यू झाला असं बोटीतील प्रवाशानं सांगितलं. बोटीचे मालक राजेंद्र परते यांनी या घटनेबद्दल बोलताना सांगितलं की आमची बोट रोज दुपारी 2:30च्या नंतर एलिफंटाला जात असते. आजही ती जात होती. बोट समुद्रात असताना नेव्हीची एक स्पीड बोट तिथे फेऱ्या मारत होती. ती आमच्या बोटीच्या आसपास राऊंड मारून परत गेली. पुन्हा बोटीकडे येऊन तिनं बोटीला धडक दिली. नीलकमल बोटीची क्षमता 130 प्रवासी वाहून नेण्याची आहे, पण या बोटीत फक्त 80 प्रवासी प्रवास करत होते. त्यामुळं बोटीच्या क्षमतेपेक्षा कमीच प्रवासी बोटीमध्ये होते. मी JNPT मध्ये असताना मला फोन आल्यानंतर घटनेची माहिती मिळाली असं परते यांनी म्हटलं. पण परते यांनी धडक देणारी स्पीड बोट भारतीय नौदलाची असल्याचा दावा केल्यानं अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. दरम्यान नौदलाकडून मात्र हा दावा फेटाळण्यात आलाय. नीलकमल बोटीचा अपघात झाल्यानंतर राजकीय नेत्यांनीही यावर प्रतिक्रिया दिल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या माहितीनुसार नीलकमल बोटीवरील 101 जणांना वाचवण्यात शोध आणि सुरक्षा पथकांना यश आलंय. या दुर्घटनेत आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाला असून 3 जण नौदलाचे आणि 10 नागरिक मृत्युमुखी पडलेत. 2 जण गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर नौदल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लोकांना वाचवण्यासाठी 11 क्राफ्ट आणि 4 हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली आहे. मृतांच्या नातेवाईकांना सरकारकडून 5 लाखांची मदत घोषित करण्यात आली आहे. तसंच या अपघाताची चौकशी केली जाईल असंही फडणवीसांनी सांगितलंय. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई शहर आणि रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून या घटनेचा आढावा घेतल्याचं कळतंय. शिंदेंनी नौदल, JNPT, तटरक्षक दल आणि स्थानिक मच्छीमार बोटींच्या सहाय्यानं बचाव कार्याला वेग देण्याचे निर्देश देत सगळ्यांना सुरक्षित बाहेर काढण्याचे आदेश दिलेत. तसंच एकनाथ शिंदेंनी या घटनेबद्दल विधानसभेत बोलताना म्हटलं की घटनेत आतापर्यंत 2 जण बेपत्ता आहेत तर 1 जण मृत आहे. शिवाय ज्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय त्यांना वैद्यकीय उपचारांसाठी रुग्णालयात पाठवलंय. तसंच रेस्क्यू टीमनं तातडीनं काम केल्यामुळं या घटनेत मोठी जीवितहानी टळल्याचं एकनाथ शिंदेंनी सभागृहात सांगितलं. दरम्यान शेकापचे नेते जयंत पाटलांनी घटनास्थळी जाऊन चौकशी केली. या घटनेवर बोलताना जयंत पाटील म्हणाले की नौदलाच्या बोटीच्या धडकेमुळं फेरी बोटीला समुद्रात जलसमाधी मिळाली. बोट पूर्णपणे पाण्यात बुडाली. अपघात कसा झाला ते चौकशीतून समोर येईल. तसंच ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरेंनी सुद्धा घटनेबद्दल ट्विट करून आपली प्रतिक्रिया दिली आहे. मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाजवळील समुद्रात स्पीड बोटीच्या धक्क्यानं एक प्रवासी बोट बुडाल्याचं वृत्त धक्कादायक आहे. या दुर्घटनेत 30 ते 35 प्रवासी बुडाल्याची प्राथमिक माहिती मिळते. नौदल, JNPT, coast guard, Yellowgate police Thane आणि स्थानिक मच्छीमार बोटींच्या सहाय्यानं बचाव कार्य सुरू आहे. या बचाव कार्याला त्वरित यश मिळावं आणि सर्व प्रवासी सुखरूप असावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना असं आदित्य ठाकरेंनी ट्विट करून म्हटलंय. एकंदरीतच नौदलाची स्पीड बोट धडकल्यानं हा अपघात झाल्याचं नीलकमल बोटीच्या मालकाचं आणि काही प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. तर नौदलानं मात्र हा दावा फेटाळल्याची माहिती देण्यात येते. दरम्यान या अपघातात हा व्हिडिओ शूट होईपर्यंत मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार 13 जणांचा मृत्यू झाला असून 101 जणांना वाचवण्यात यश आलंय, तर बेपत्ता असलेल्या लोकांचा शोध घेतला जातोय. त्यामुळं हा अपघात नेमका कसा घडला, चूक नेमकी कोणाची होती याबाबत पुढील तपासात माहिती समोर येईल. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? या अपघाताचं खरं कारण काय असू शकतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.